विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्ते गेले आणि वित्तेविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. असं म्हणत अज्ञानात जगणाऱ्या समाजाला ज्यांनी ज्ञानाचा, शिक्षणाचा मार्ग दाखवला ते क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले. खर तर ज्योतिरावांनी सगळ्यात आधी या देशाला समता, बंधुत्व आणि मानवतेचा मार्ग दाखवला. या देशाला राजकीय गुलामगिरीतून मुक्त करण्याआधी सगळ्यात आधी या देशाला सामाजिक धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करण्याची गरज आहे. हे आधुनिक काळामध्ये सगळ्यात आधी महात्मा ज्योतिरावांनी या देशाला सांगितलं. वयाच्या 20व्या वर्षी महात्मा ज्योतिरावजी फुले समाज सुधारणा करू लागतात. खरं तर या देशाला सामाजिक धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी सगळ्यात आधी बहुजनांना आणि स्त्रियांना शिक्षण देण्याची गरज आहे हे त्यावेळेस महात्मा ज्योतिरावांनी ओळखलं. स्त्रियांना शिक्षण देणं ही गोष्ट महात्मा ज्योतिरावांनी सगळ्यात महत्त्वाची मानली, कारण एक स्त्री ज्यावेळेस शिक्षण घेते त्यावेळेस ती तिच्या येणाऱ्या पिढींना सुद्धा शिक्षण देण्याचं काम करते. आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढींना घडवण्याचं काम, येणाऱ्या पुढच्या पिढींवर अर्थात मुलांवर संस्कार करणं, त्यांचं भविष्य घडवणं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देण्याचं काम एक स्त्री, एक माताच खऱ्या अर्थानं करत असते. म्हणून देशातील सर्व माता शिकलेल्या असाव्या हा विचार त्यावेळेस महात्मा ज्योतिरावांच्या मनामध्ये येतो. पूर्वीच्या काळामध्ये कौशल्या असल, देवकी असल, कुंती असल, पार्वती असल, या सर्व राष्ट्रमाता शिकलेल्या होत्या आणि म्हणूनच त्यांनी वीर पुरुषांना घडवण्याचं काम केलं. अलीकडच्या काळामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज असतील, जॉर्ज वॉशिंग्टन असतील किंवा नेपोलियन बोनापार्ट असतील, या सर्व जगविख्यात वीर पुरुषांच्या माता सुद्धा शिकलेल्या होत्या आणि म्हणूनच या सर्व थोर पुरुषांना जगामध्ये आपली कीर्ती निर्माण करता आली. या सर्व गोष्टींना आपल्या डोळ्यासमोर ठेवून महात्मा ज्योतिरावांनी स्त्रियांना शिक्षण देण्याचं महत्त्वाचं मानून मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी शाळा सुरू करण्याचं ठरवलं. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी, अशा प्रकारे मातेचा नेहमी उल्लेख केला जातो आणि म्हणूनच देशातील सर्व माता शिकलेल्या असाव्या हा विचार त्यावेळेस महात्मा ज्योतिरावांच्या मनामध्ये येऊन त्यांनी 1848 साली पुण्यात मुलींच्या शिक्षणासाठी शाळा सुरू केली आणि याच शाळेमध्ये ज्योतिरावांना मुलींना शिकवण्यासाठी एखादा शिक्षक हवा होता. पण मित्रांनो, त्या काळातील सामाजिक रूढी परंपरेंना घाबरून, समाजातील विषमतावादी परिस्थितीला घाबरून समाजातील एकही व्यक्ती मुलींना शिकवण्यासाठी शाळेमध्ये येत नव्हता.
अशा वेळेस मित्रांनो स्वतः महात्मा ज्योतिरावांनी मातोश्री सावित्रीबाईंना लिहिणं वाचायला शिकवलं. सावित्रीबाईंचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर स्वतः मातोश्री सावित्रीबाई फुले मुलींना शिकवण्यासाठी शाळेमध्ये जाऊ लागल्या. पण मित्रांनो, हीच गोष्ट समाजातील कर्मठ लोकांना, विषमतावादी लोकांना, जातीवादी लोकांना सहन झाली नाही. या लोकांनी सातत्यानं मातोश्री सावित्रीबाईंना विरोध करायला सुरुवात केली. सावित्रीबाई फुले ज्यावेळेस मुलींना शिकवण्यासाठी शाळेमध्ये जाणार त्यावेळेस हे सर्वच लोक सावित्रीबाईंच्या अंगावर शेण आणि चिखलाचे गोळे फेकू लागले. त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात हे सर्व लोक विरोध करू लागले. पण मित्रांनो, या सर्व लोकांना घाबरून सावित्रीबाईंनी समाजासाठी जगणं, मुलींना शिक्षण देणं हा विचार त्यांनी बदलला नाही. सातत्यानं त्या समाजासाठी जगत राहिल्या. आणि मित्रांनो, अशा वेळेस हे सर्व विरोध करणारी लोक एके दिवशी ज्योतिरावांच्या घरी गोविंदरावांकडे जातात आणि गोविंदरावांनाच या लोकांनी सांगितलं की तुमचा मुलगा आणि तुमची सून मुलींना शिकवण्याचं काम करते, समाज सुधारणा करण्याचं ते सर्व काम करतात. खरं तर तुमचा मुलगा आणि तुमची सून तुमच्या कुळाला बट्टा लावण्याचं काम करत आहे. ते जर अशाच प्रकारे समाज सुधारणा करत राहिले तर तुमच्या पुढच्या येणाऱ्या 42 पिढ्या नरकात जातील, अशी दहशत या लोकांनी गोविंदरावांच्या मनामध्ये निर्माण केली. आणि भोळ्या असणाऱ्या गोविंदरावांना ते सर्व योग्यच वाटलं. आणि मित्रांनो, त्यावेळेस गोविंदराव ज्योतिरावांना आणि सावित्रीबाईंना म्हणाले की तुम्ही एकतर मुलींना शिकवण्याचं कार्य बंद करा, समाज सुधारणा करण्याचं कार्य बंद करा, नाहीतर घर सोडून चालते व्हा. अशा प्रकारे मित्रांनो गोविंदराव ज्योतिरावांना आणि सावित्रीबाईंना म्हणाले. पण मित्रांनो, त्या भोळ्या असणाऱ्या गोविंदरावांना काय माहीत की आपण आपल्या ज्या मुलाला घरातनं बाहेर काढणार आहोत तोच मुलगा पुढच्या काळामध्ये महात्मा म्हणून हजारो नव्हे तर लाखो लोकांच्या मनावरती राज्य करणार आहे. खरं तर एके दिवशी गोविंदरावांनी ज्योतिरावांना आणि सावित्रीबाईंना आपल्या राहत्या घरातनं बाहेर काढलं. समाजासाठी, देशासाठी ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी आपल्या राहत्या घराचा त्याग केला, पण समाजासाठी जगणं, समाज सुधारणा करणं हा विचार त्यांनी बदलला नाही. सातत्यानं ते पुढच्या काळामध्ये सुद्धा समाजासाठी जगत राहिले. आणि मित्रांनो, नंतरच्या काळामध्ये ज्योतिरावांचं कार्य आणि त्या कार्याचं महत्त्व समाजातील सर्वसामान्य लोकांना सुद्धा पटू लागतं. आणि मित्रांनो, अशा वेळेस समाजातील सर्वसामान्य लोक सुद्धा ज्योतिरावांच्या कार्यासाठी त्यांना मदत करू लागतात. खरं तर इतकंच नाही मित्रांनो, तर परकीय इंग्रज सरकारने सुद्धा त्यावेळी ज्योतिरावांचं कार्य आपल्या डोळ्यासमोर ठेवून इंग्रजांनी सुद्धा त्यावेळेस 1852 साली पुण्यातील विश्रामबागवाडा या ठिकाणी ज्योतिरावांचा जाहीरपणे सत्कार केला. ज्योतिरावांना 200 रुपये किमतीची शाल देऊन त्यावेळेस इंग्रजांनी त्या ठिकाणी ज्योतिरावांचा सत्कार केला.
अशा प्रकारे मित्रांनो, महात्मा ज्योतिरावांना समाज सुधारणा करण्यासाठी स्वतःचं घरदार सोडावं लागतं. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.